दोन हजार एकवीसच्या संपाप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांचा उद्रेक होणार. जर कृती समिती दोन हजार एकवीसच्या प्रमाणे चार टक्के महागाई भत्ता वाढवून पळून आली तर नक्कीच कर्मचारी आक्रमक भूमिका घेणार. कृती समिती मागण्यांवर ठाम असली पाहिजे तरच कर्मचारी त्यांच्या पाठीशी उभे राहतील, नाहीतर एकदा का संपात उडी मारली नंतर ते कोणालाही ऐकत नाही. इकडे सच्चिदानंद पुरी अन्नत्याग आमरण सहा दिवसापासून करतोय. सहा दिवसापासून उपाशी पोटी आहे, त्याच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. त्याची मागणी देखील रास्त आहे. म्हणून म्हणतोय की कृती समितीची वाटचाल जर योग्य नसली तर नक्कीच कर्मचाऱ्यांचा उद्रेक होणार. कृती समितीने गोपीचंद पडळकर आणि पावसकर यांना पत्र लिहिलं की तुम्ही देखील कृती समितीमध्ये या, आपण सगळ्यांनी मिळून एस टी कर्मचाऱ्यांचं भलं करू, भलेही तुम्ही नेतृत्व करा. परंतु या पत्रास गोपीचंद पडळकरांनी नकार दिलाय. नकार देण्याचं कारण एकच आहे की ते आता सत्तेत आहे. जर सत्तेत नसते तर नक्कीच ते नेतृत्व केले असते. कालच खाजगी गाड्यांचे स्वारगेट बसस्थानकावर उद्घाटन करण्यात आले. पन्नास टक्के खाजगी महामंडळामध्ये गाड्या येत आहेत. प्रति किलोमीटर पंचेचाळीस रुपये देऊन महामंडळ खाजगी गाड्या महामंडळात भरत आहे. एवढी प्रवासी संख्या असून देखील एस टी महामंडळ फायद्यात असून देखील महामंडळाला स्वतःच्या गाड्या खरेदी करता येत नाही. खाजगी मालकांचे पोट भरण्यासाठी महामंडळ खाजगी गाड्या एस टी महामंडळात आणत आहे. या गोष्टीकडे गांभीर्याने बघून सर्वसामान्य जनता आणि कर्मचारी आवाज उठवला पाहिजे. हे अशानं महामंडळ जास्त दिवस टिकणार नाही. हे चुकीचं आहे. जर तीन तारखेच्या आत एस टी कर्मचाऱ्यांना काही मिळालं नाही तर तीन तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात एस टी कर्मचारी संपावर जातील आणि संप करणारे नेतृत्व एस टी कर्मचाऱ्यांना काही मिळवून द्यायच्या मार्गावर नसतील तर नक्कीच सर्वच एस टी कर्मचारी उद्रेक करतील, कारण त्यांना पगारवाढ हवी आहे. कृती समितीचे नेतृत्व करणारे नेते हे एस टी मध्ये सेवा देत नाहीत. कोणी रिटायर्ड आहे तर कोणी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे तर कोणी बडतर्फ आहे आणि हे नेते सर्व कर्तव्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करत आहेत, त्यामुळे त्यांना तेवढा काही फरक पडणार नाही. परंतु एस टी कर्मचाऱ्यांच्या आयुष्याच्या भाकरीचा प्रश्न आहे. ते प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याही थराला जातील, कारण सर्वच कर्मचाऱ्यांना सरकारकडून चांगल्या प्रकारे पगारवाढ देण्यात आली. सरकारी कर्मचारी असो, वीज कर्मचारी असो, त्यांना विशेष दखल देऊन त्यांच्या पगारी वाढवण्यात आल्या. मग एस टी कर्मचारीच कोणतं पाप केलं? खरं तर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यावेळी पुढाकार घेऊन एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे होता. सदाभाऊ खोत तर आता सध्या दिसतच नाहीत. पडळकर एक दोन बार बोललेले आहेत, पण त्यांची कृती तशी करताना दिसत नाही. सतीश मेटकरी देखील काही बोलत नाहीत, कारण त्यांना बोलू दिल्या जात नाही असं काही चित्र दिसत आहे. कारण एवढे आक्रमक होऊन लढणारे नेते मागच्या वेळेस पस्तीस दिवस अन्नत्यागावर बसले होते. यावेळी ते एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबद्दल बोलले असते, पण त्यांचं तोंड दाबलं जातंय की काय अशा प्रकारचं चित्र दिसतंय. ही वेळ आहे एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीतरी पाडून घेण्याची. एस टी कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये वाढ करण्यासाठी कृती समितीने जर पावले उचलली तर निश्चितच कृती समितीला शेवटपर्यंत एस टी कर्मचारी साथ देतील. जर कृती समितीच्या हालचाली शंकास्पद वाटू लागल्या तर सर्व कर्मचारी सच्चिदानंद पुरीकडे वळण्याच्या मार्गाकडे लागतील आणि एस टी कर्मचाऱ्यांचा पुन्हा एकदा उद्रेक होईल असं आम्हाला वाटतंय, कारण अत्यंत कमी पगार एस टी कर्मचाऱ्यांना आहे. त्या पगारांची तूट भरून निघलीच पाहिजे. यावेळी जर सरकार नाही देऊ शकलं तर निवडणूक झाल्यावर सरकार एस टी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा देऊ शकत नाही, हे सर्व एस टी कर्मचाऱ्यांना कळतंय. म्हणून सर्व एस टी कर्मचारी संपामध्ये सहभागी होत आहेत. संपाची तारीख आहे तीन सप्टेंबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक तर करूच शकता. धन्यवाद.